किती उशीर व बापा, किती उशीर. त्याला पहिल्या दिवशीचं ठीक होतं, हिले तर रोज रोजच उशीर होते. 1 वाजताचा टाइम आहे ना, 1:30 वाजता येते आणि मग हाबड उबड हाबड उबड कामं करून पळते. तिथं आली असन लागन तर तिच्या घरी जास्त टाइम करते. तिथून इथं येवाले तिला काय एवढा टाइम लागते काय? तिथून 12:45 वाजता निघून जाव तर बरोबर इथं 1 वाजता पोहोचते. ते 1चा टाइम आहे ते 1 वाजता पोहोचवते ना. सगळं घरामध्ये भन भन पडलं राहते जसंच्या तसं. झाडू तर आता बाई ठेवल्यावर काय ते झाडू लावू मी. ललिता, कोणाची वाट पाहून राहिली हो एवढी टुकटुक? कोण येऊन राहिलं? तुझी आई येऊन राहिली काय? नाही आता बाई, हे आपली चंदाराणी, तिची वाट पाहून राहिली मी. 1:15 वाजून गेला तरी अजून आली नाही. घरामध्ये भन भन पडलं आहे तर जसंच्या तसं. भांडे काय ना, झाडू पोचा काय. पहिलेच म्हणली होती मी, नको ठेवत हे कामवाली गी, नको ठेवू, काही कामात नाही पडत, हारून मेरून करून घ्या. हा ते बिंदू कितीक महिने बसली राहील? 2 महिने. मग ते बी काम करायला लागते, मग तिघी जणी हारून मेरून करून घेणे होते. तुमच्यापेक्षा जास्त काम तर मग ते बिंदूच करून घेते. हा तर तुमच्या ना 2 महिने काढणं नाही झालं. हा ते ठेवली 3500 रुपये देऊन राहिल्या तिने, आणि टाईमवर येत नाही, पाच बसा तिची वाट. आणि हे रातभराचं तसंच राहते, झाडू सारं कचकच पायाला लागते. नाही होत होतं आत्याबाई आमच्यानं, म्हणून तिले सांगितलं जरासा आराम भेटला पाहिजे. आपल्या सुख सुविधासाठीच आपण करतो ना, आपल्यापाशी सगळं असून बी सुख सुविधा नाही घेतल्या तर कोणत्या कामाचं मग आपलं एवढं बंगला, या बी धन इस्टेट. तर मग आता हे अशी वाट पाहत राहतं का तिची? आणि मग 1 वाजेपर्यंत तसंच राहते, हे 1:30 वाजून जाते तसंच राहते. मग आल्यावर 15 मिनिट चहाच पेत राहते हे. मग कधी करते ते? अर्धा दिवस गेल्यावर घराला झाडू लागते, पोचा लागते. हा थांबा, तुम्ही टेन्शन नका घ्या, मी बोलतो तिच्या संग. आता 12 वाजताच बोलावतो तिले. त्या बाईच्या घरी आली असून ते तिथं जातो. फिर आता भन भन बाईच्याच मांग, चंदाराणीच्या मांग फिर भन भन. मग मी काय करू आता? आता बाई मला फिराच लागन आता. तुम्ही तर काही करणार नाही, मलाच करायला लागन का नाही? तर मी करतो, तर मला करू द्या ना. कर बापा जाय, आणि तिले बोलावून जाय, रोज जात जाय तिथं तिले बोलावाले. हा आता तिले कडकच बोलतो तिच्या संग आता चांगले. गेली सोडून तरी चालते, दुसरी आनंद मी पकडून. तेच काम कर. घ्या बाई, झालं ते ते तिकडलं वॉशिंग मशीनच्या कोणत्यातलं झालं पुरं साफसफाई झालं पुरं. द्या 100 रुपये द्या आता वरचे जास्तीच्या कामाचे. 100 रुपये कायचे? 50 घेत असतं ना जास्तीच्या कामाचे, आज 100 रुपये झाले काय? वाढले काय? हा तुम्ही सांगितलं होतं ना बाई, आ का त्या वरच्या दिवाला बी धुवून न पुसून टाक, त्या दिवाला बी पुसून टाकली पुऱ्या. आणि मग काय 50 रुपयातच करू काय? खालचं किती मळलं होतं ते, किती खराब झालं होतं वॉशिंग मशीनच्या खालचं, किती खराब झालं होतं ते पुरं केली ना बापा. किती करायला किती टाइम लागला, तर मग 50 रुपयातच नाही होणार ते, 100 रुपये लागन, 100 रुपये द्या. बरं बा, 100 रुपये घेऊन जाजो. काय चंदाराणी? हो बाई, मी येऊनच राहिली होती. या बाईनं थोडं एक्स्ट्रा काम दिलं होतं, तेच करता करता टाइम लागला. आता येऊन झालं यायचं काम, आता येऊनच राहिली होती मी. काय बापा चंदाराणी, एवढा टाइम? 1:30 वाजला ना आता, 1 वाजताचा टाइम आहे ना, 1:30 वाजता येशील का घरी? तो एका दिवसाचा नाही, ते रोजच आहे तुया. हा रोजचाच उशीर करतो तू, रोजचाच उशीर करतो तू. मग 5-15 मिनिट मग चहा प्यावाले लागन तुले. आणि मग कधी सकाळीच पासूनचा झाडझूड घरातली झाडू पोचा तू का 2 वाजता करशील काय?
अहो बाई, होऊन जाते हो एखाद्या दिवशी. ये ये ना नवीन मशीन घेतली ना, ये ना, हे पा, ये ना, हे Washing Machine, कपडे धुवाची मशीन नवीन घेतली. तर तो जुनी जी तर मशीन होती तो कोणता साफ करायला लावला होता येईना, तोच करत होती बापा, म्हणून टाइम झाला.
अमाय बाई, हो काय, नवीन मशीन घेतली काय?
हो बाई, पाय ना.
चांगली आहे ना. इथून टाका लागते वाटते कपडे ना?
हो, तिथून टाका लागते कपडे.
आणि मग साबण साबण कुठून टाका लागते तर?
<laughs> साबण नाही हो बाई, साबण नाही टाका लागत त्याच्यात, पावडर टाका लागते, पावडर लिक्विड.
असं असं पावडरच टाका लागते का? साबण नाही चालत? साबण ब्रश ब्रश कुठून टाका लागते मग?
<laughs> ब्रश नाही हो बाई, ब्रश कायले टाकतं बापा त्याच्यात, ते साबण ब्रश तर कामच नाही आहे. हे इथून असं बॉक्स आहे, ह्या बॉक्समध्ये टाका लागते निरमा पावडर, निरमा पावडर ते अलगच भेटते मशीनचं, वॉशिंग मशीनचं. आणि एका इकडे आपलं उनी कपडे राहते का नाही, त्याच्यासाठी बी लिक्विड राहते, कम्फर्ट म्हणते त्याला, ते टाकायचं जर उनी कपडे टाकले आपण तर. आणि रोजचे कपडे इकडल्या साईडनं टाकायचे, ते सोडा निरमा टाकायचा. आणि इकडून मग आपण एका इकडे लिक्विडचं आहे, लिक्विड बी भेटते, त्याच्यामध्ये लिक्विड टाकायचं. असं लिक्विड टाका नाही तर पावडर टाका, नाही तर दोन्ही बी टाकू शकता थोडं थोडं.
असं आहे काय? कपडे धुवाचं बी लिक्विड भेटते काय? मी नाही पाहिलं बाई अजून.
हा <laughs> हो, तुला नाही माहित नाही?
हो बाबा, मला नाही माहित. मग याच्यातच राहते का मग ब्रश या मशीनीतच?
नाही हो बाई, ब्रश नाही राहत याच्यात, ड्रम राहते, असा ड्रम राहते त्याच्यात, त्याला छिद्र छिद्र राहते ह्या याच्यामध्ये, तर याच्यामध्ये कपडे टाकून द्यावा, ते असे असे फिरते, असे असे फिरते, चबक टुबक चबक डुबक होते, बस साफ निघते मस्त.
हातानं धुतल्यापेक्षाही साफ निघते काय? मग डबल सुकवा नाही लागत का मग? पिढा नाही लागत का मग? पिढा लागत असेल मग काढून नाही?
नाही नाही नाही, पिढा नाही लागत, पिळून एकदम पुरं पाणी निथळून, आपण हातानं तरी पिळतो का नाही तर ठेम ठेम सांगतेच पाणी, पण या मशीनीतून पुरं एकदम पिळून येते आणि पंख्याच्या हवेत टाकशील ना कपडे वाळून जाते. तसं काही नाही, एवढं टेन्शन नाही. पावसाळ्यात तर मस्त आहे मशीनचं काम, पावसाळ्यात बातच कपडे वाळून जाते.
हा माय बाई, मस्त आहे मग. किती कपडे मावते याच्यामध्ये?
7-8 जणाचे मावते.
7-8 जणाचेच काय? मग जास्त टाकले तर?
मग ते आपल्याला मोठे घ्यावं लागते. माई 8 किलोचे आहे, 8 किलो मध्ये 7-8 जणाचे कपडे येऊन जाते. मग 12 किलोचे बी भेटते, ते घ्यावं जास्त आपल्याला एक टाकायचे असले तर.
असं आहे काय? किलोनं राहते काय हे? मग किलोनच पैसे द्यावा लागत असा?
<laughs> नाही हो माय, आता कपडे त्याच्यात किलो जाऊ दे, आता काय तू घेशील का नाही तर तुला सगळं समजून जाईन.
चांगलं आहे बापा मग तर. आता तुम्हाला हातानं कपडे नाही धुवा लागत मग, नाही याच्यातच टाकून द्याल.
हो, याच्यात टाकून दिले कपडे का धुत राहते, आपलं दुसरं काम होते, किती सगळं काम होऊन जाते कपडे धुता धुता.
हा काय मस्त आहे मग. चंद्रानी चला मग, करा आता थोडस पटपट. मग अजून चहा पिवायला टाइम लागल, मग अजून चहाच्या वेळेस चहा म्हणता.
हो चला ना, आता येतच होते मी, चला. बाई 100 रुपये काही देशील आता का? आता देतो दे ना मग पटकन, मग मी तिकडूनच्या तिकडून चालली जाईन, मग काय येतो अजून इकडे. हा आताच नाही आहे मापाशी, उद्या घेऊन घे, उद्या कामावर येशील का नाही, आल्याबरोबर देऊन देईन. हा ठीक आहे मग, चालन तसं मी चालन. पैसे पैसे करते नीरा, लडू लडू काम करते.
ताई, कुठं गेलत्या हो तुम्ही? किती वेळची वाट पाहून राहिली मी. ह्या किती रडून राहिला. मी ते तिकडे गेलती, ते चंदाराणी नाही आली तर तिला आणायला गेलती. ह्या काहून रडून राहिला तर? अहो, मी त्या चंदाराणीला आणायला गेलती बापा. मी तिकडे कपडे धुत होती आणि किती रडून राहिला तो. मग चुपही नाही करतायत तुले. मान राहूनच नाही राहिला ना तो चुप, बिलकुल चुप नाही राहून राहिला ना. काय करू मी? काय व काजल, तू हे होईन तेव्हा कशी करशील मग बापा? कशी चुप करशील बापा? हा, तुया कोण लेकरूही नाही सांभाळणं होऊन राहिले, एवढं लढून राहिला तरी इथं घेऊन उभी आहे. मी त्याला लय फिरून राहिली ताई, चुप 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 चुपच नाही राहून राहिला तो. उगा उगा, पहा तुमच्यापाशी कसं चुपचाप राहिला. ओळखते तुम्हाला बापा? आता ओळख नाही नाही काय हो? 9 महिन्याचा झाला ना तर ओळख नाही नाही मला. बरं मग आता मी कपडे धुवून घेतो, ये जा पिडाले. आता राहू दे ते कपडे, कपडे धुणं बंद. काऊन ताई, काऊन कपडे धुणं बंद? चंद्राने धुते काय ते कपडे? नाही हो, चंद्राने कुठं धुते कपडे? कपडे जर धुवायला लावले ना तिले तर 10,000 मागन ते एवढ्या मोठ्या कपड्याचे. कपडे का कमी निघते आपल्या घरी? मग हो ताई, मग कोण धुते तर कपडे? मग कोण धुईन तर कपडे? आता काजल हे पाय, कपडे लय होते, कपडे काही एवढे मोठे आपल्याकडून धुणं होत नाही रे बा. आपले आपले स्वतः स्वतः धुतले तर होते. सगळ्याचे कपडे एकखट्टे पडते आपल्या घरी, एकखट्टे काम आहे आपलं, सगळं काम एकखट्टे आहे. एकखट्टे एवढे सारे कपडे काही धुणं होत नाही. तर हे पाय, कपडे धुणं बंद. आजपासून आपण कपडेच नाही धु, फक्त वाळू टाकायचं काम आपल्याला. कोण धुईन तर ताई कपडे? तुम्ही बोलून काय राहिले, मला काही समजून नाही राहिलं बा. कोण धुईन कपडे तर? Machine, washing machine, washing machine धुईन आता कपडे. आपण नाही, आपलं झालं काम आता. आता Washing Machine धुईन कपडे. Washing Machine कुठं आहे तर Washing Machine? Washing Machine तर राहिली पाहिजे ना ताई, तेव्हा तर ते कपडे धुईन ना. हा, आहेच नाही तर. आणि काही गॅजेट आहे का काही तुमच्याजवळ? नाही नाही काजल, हे पा, ऐक माय गोष्ट. होले हो होले हो म्हणजो माया मांग मांग. हा, सगळे समोर आता सगळ्याच्या घरी Washing Machine आहे, कोणी हातानं कपडे धुत नाही. आणि आपलं एवढा मोठा बंगला असून आपल्या घरी Washing Machine नाही, हातानं कपडे धुवून राहिलो आपण. बंगल्यावाल्या सुना, बंगल्यावालीच्या सुना हातानं कपडे धुतेत, शोभते काय? तर मग आपल्या सासूबाईले समजायला पाहिजे ना ललिताताई, त्यानं घेवायला पाहिजे ना मशीन. ठीक आहे काजल, नाही समजलं आपल्या सासूबाईले, नाही समजत कोणा कोणाला, तर आपण समजून घेऊ. मला नाही वाटत सासूबाई समजन म्हणून. काऊन नाही समजन? सासूबाईची सासूबाई बी समजन. चालतं तू म्हणतो का नाही तर Washing Machine आलीच पाहिजे आपल्या घरात. आता Washing Machine पाहिजेच, गरज आहेच वॉशिंग मशीनची. करून पहा बा, प्रयत्न करून पहा. मानलं तर मानून जाईन सासूबाई, नाही तर आहे आपल्या हातानं धुवायचे आहे आपल्याला कपडे. सासूबाई आहे जुन्या विचाराच्या. काय झालं ते जुनं गेलं, नवीन आलं आता सगळं. चल मी म्हणतो सासूबाईले, फक्त तू हो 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 म्हणतो, मी काही बी म्हणून हो म्हणतो. हो चला, मी तर होच म्हणन. मामाजी, भाऊजी, आत्याबाई,
हो काय बोल, काय म्हणतो?
आजपर्यंत मी काही नाही मागितलं बा, पण आज मागतो बा मी. गरज आहे म्हणून मी मागून राहिली, नाही तर मी मागलंच नसतं. मला कोणत्याही गोष्टीची जेव्हा गरज भासते, जेव्हा मला असं वाटतं की याची खरंच गरज आहे आपल्या घरामध्ये, तेव्हाच मी मागतो. कोणतीही गोष्ट मी काही खोटी नाही राहत, पण तुम्ही समजून घेत नाही सगळेजण मार गोष्टीले.
काय झालं सुनबाई, काय पाहिजे तुम्हाला? स्पष्ट बोला बा.
मामाजी हे पा, तुम्हीच विचार करा, आपल्या घरामध्ये किती लोक आहे आणि आपण सगळे एकत्र कुटुंब आहो, एकत्र राहतो, सगळे कामं आपले एकत्र होते.
बरोबर सुनबाई, तसं तर पाहिजे मले. आपलं कुटुंब एकत्रच राहिलं पाहिजे, सगळे कामं एकत्र करा, एकामेकाला विचारून करा, असं तर मले पाहिजे. मग त्याच्यात काय तुमचं म्हणणं आहे?
तर सगळे कामं एकत्र करायचे म्हटलं म्हणजे कामं मग वाढून जाते. मग कामं राहते 10 जणांचे आणि करणारे राहते 2 जण. तर म्हणून मग ते 2 जणांवर जास्त लोड पडते आणि मग ते दोघं जण जास्त थकते.
बरं बरं, हो थकतेच ना मग.
तर म्हणून म्या आपल्या घरी चंदाराणीले आणलं काम करायले, तिले 3500 देऊन देतो, ते मस्त काम करते. तर आता कपडे मामाजी लय कपडे निघते. हा आता आपल्या परीचे कपडे लय निघते, धुणं होत नाही आमच्यानं, माय पोरग रडते. तर म्या कसा विचार केला मामाजी, आपल्याकडे पहा आता सगळं आहे आपल्याकडे, आपल्याला पैशाची कमी नाही आहे, सगळं आहे आपल्याकडे, पैसे बी आहे, जागा बी भरपूर आहे, बंगला आहे आपला मोठा.
सुनबाई काय बोलता तुम्ही? स्पष्ट बोला बा, एका शब्दात बोला, काय बोलायचं आहे तर काय पाहिजे तुम्हाला, एका शब्दात बोला तुम्ही, एवढं सगळं नको सांगा.
नाही नाही मामाजी, मी हे सगळं सांगणार नाही ना तर तुम्हाला पटणारच नाही, तुम्हाला वाटेल का वाय वाय काही बी बोलते. तर मामाजी माय कसं म्हणणं झालं का नाही आपण आता एक कपडे धुवाची मशीन घेऊन घ्यावं म्हणतो घरी.
कपडे धुवाची मशीन कायले?
आता बाई कपडे धुवाची मशीन, कपडे धुवाले.
अरे पण काय गरज आहे? काय गरज आहे? आमच्या वेळेस लय मोठं कुटुंब होतं हा, तरी आम्ही हातानच कपडे धुत होतो, आणि तुमच्यानं नाही होत काय?
तो काळ वेगळा होता आत्याबाई, आताचा काळ वेगळा आहे. हा काळ काळ वेगळा राहत असते, तेव्हाचा आता नाही ना, आताचा तेव्हा नाही होऊ शकलं, तेव्हाचा आता नाही होऊ शकत आत्याबाई. बदललं सगळं, बदललं तर आपण बी बदलून जावावं.
काय बदललं? हा मी पहिलेपासून साडी नेसून राहिली तर आता बी साडीच नेसून राहिली. आता काय मी सोडले का कपडे घालणं? हा खाणं सोडलं का? काय बदललं? काहीच नाही बदललं, जसं आहे तसं आहे. हा पहिलच्या काळामध्ये आता तरी सेपरेट सेपरेट राहतात लोक. पहिलच्या काळामध्ये सगळं कुटुंब एकत्र राहे आणि बाया कामं करून वावरात कामाला जायत, घरचे कामं करून. वावराचे बी कामं करेन. आता तर तुम्हाला वावराचे कामं नाही करायला लागत हो. घरचेच कामं कमी होऊन जास्त होऊन राहिले का तुम्हाला? हा चला तर तुला झाडू पोचाले भांड्याला लावली, आता कपड्याला मशीन पाहिजे काय? काही दिवसानं मशीन मला चारून देवाले बी मशीन पाहिजे.
पण आता बाई सगळ्याच्या घरी आहे आता सुख सुविधा, आपल्यापाशी पैसे आहे, पैसे असल्यावर आपण काहून नाही घ्यावा सुख सुविधा? हा तेव्हा तुमच्यापाशी पैसा नव्हता, पैसा कमी होता, बुद्धीचा विकास कमी होता. आता बुद्धीचा विकास लय आहे, तंत्रज्ञान आहे. तेव्हा तंत्रज्ञान नव्हतं, आता खूप सारं निघालं. आता लय बदलला काळ आता बाई, पहिलचं नको घेऊन बसा तुम्ही.
पहिले नव्हतं बाई तरी बायका करे, तरी जगलो आम्ही, मेलो नाही तरी जगलो. हा पहिले आम्हाला वरवंट्यावर रोज स्वयंपाक करायच्या पहिले वरवंट्यावर आम्हाला चटणी वाटा लागे मिरच्याची. हा आता तर तुम्हाला मिरची पावडर आहे. न आम्हाला सकाळी 4 वाजता उठून गहू दडा लागे स्वयंपाकासाठी. हा आता तर एकखट्टे घेऊन येता तुम्ही दळून. हा 15 दिवस पाहा नाही लागत.
तवा नव्हतं आता बाई, तवा सगळं नव्हतं, आता सगळं आहे. आता सगळं असल्यावर बी काऊन जुन्यासारखंच राहाव.
ललिता जास्त बोलून राहिली. जास्त बोलून राहिली तू. सगळ्याच्या घरी नाही राहत सुनबाई.
तर भाऊजी सगळ्याची आपली आपली परिस्थिती राहते, आपली आपली मनस्थिती राहते. हा कोणाच्या घरामध्ये पैसा नाही राहत वस्तू घेवासाठी, घेवाची तर राहते त्याला पण पैसा नाही राहत. कोणाच्या घरात पैसा राहून जागा नाही राहत. हा त्याला मोठं घर घेवायचं राहते, मग ते सामान घेते. पण आपल्या घरी आता सध्याच्या काळात सगळं आहे, पैसा बी आहे आणि जागा बी आहे, तर मग काऊन नाही घ्यावा? सगळं असल्यावर बी काऊन मेहनत करा, सुख सुविधा घेवा काऊन नाही भेटते तर.
ठीक आहे सुनबाई, ठीक आहे. तुम्हाला मशीनच पाहिजे ना कपडे धुवाची, ठीक आहे. मोहन, मदन, जा बरं दोघही जण, दोघही जण जा आणि करा बरं विचारपूस का कोणती मशीन चांगली आहे काय आहे तर घेऊन या. सुनबाईले त्रास होत असन खरंच, एवढे मोठे कपडे जीव वाढले घरातले, तर म्हणते सुनबाई तर घेऊन या.